नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला करायची आहे बिर्याणीची पार्टी. हे आम्ही निघालो भगुन घेऊन. ही आमची मिष्टू देतो घरी न्यायला आणि मी निघतो बिर्याणीच्या पार्टीला. <laughs> बिर्याणी खायला जायचंय आता. चला तर मित्रांनो, इथं जाळ बीळ लावून तयारी झालेली आहे. मटण टाकलेलं आहे शिजवायला. हे बघा मटण, हे टमाटे कापून वरून टाकणं चालू आहे. ही आमची गँग मसाला कापायला तयारच. हे बघा कांदा, मिरची, लिंबू, कोथिंबीर मटणात टाकणं चालू आहे. हे टमाटे, हे सगळं टाकणं चालू आहे. बघा टमाटे टाकले. हे बघा मटण कसं दिसतंय, नंबर एक, ताजा ताजा मटण. हे आता सगळा मित्रपरिवार आम्ही हे सगळे जमले होते इथं. सगळ्यांनी हे चालू केले आता कांदा लिंबू कापणं. काही जण थांबलेत तिकडं, हे दोघ जण कापत बसले. तर हे तांदूळ घागर हे पोरं थांबलेत आहे ते. हे हाय करायले बघा, हे बघा सगळे थांबलेत. सतीश भाऊ जाळ्याला, हे आहे आपला मेन आचारी सतीश भाऊ. हे कापील कापायला कांदा, माझ्या भाऊ कापायला कोथिंबीर. हे मसाला खूप गरजेचा आहे. मसाला टाकल्याशी मटणाला चवच नाही. हे बघा कांदा कशी कापण्याची टॅक्ट आहे. चरा चर कापायला बघा, चार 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 चार. हे आहे मसाला जमा करणं आता. हे खडा मसाला, पुड्यामधला मसाला, टेस्टिंग पावडर, जिरे, मोहरी काय असेल ते टाकले. एकदा मटणाला आपण हलवून घेऊत. सतीश भाऊ हलवून घ्यायला आहे. बघा मटण शिजत आलंय आता. वा वा वा, काय दिसेल यार, तोंडाला पाणी आलं रे. <laughs> तोंडाला पाणी चाललं. हे काय टाकाय, टमाटे टाकीत राहिले हे किती बी कांदे टाकतायत रे असे. सतीश भाऊ मस्त पैकी हलवायलाय मटण. पाणी तोंडाला पाणी सुटलं, तोंडाला पाणी सुटलं की बाबा काय सांगावं आता. हे काय चढली काही गेला बघायले. <clears throat> हे आपलं साहित्य सगळं. आता आपल्याला कांदा आता टाकायचा नाही, आपल्याला कोथिंबीर. हे बघा कसं दिसतंय आता मटण. बाबा बाबा बाबा, तोंडाला पाणी सुटलं की रे, तोंडाला पाणी सुटलं ना. हे बघा, अरा काय मटण दिसायले बाबा. बघता कामा नाही आता, काच काच खायचं काम आहे. हे मसाला सगळा रेडी आहे आपला. मटण पण आपलं शिजलेलं दिसतंय. आता हे मटण बाजूला काढून आपल्याला फोडणीची तयारी करावं लागेल. सतीश भाऊ चलू दे आपलं काम. सतीश भाऊना नंबर एक मसाला जमा केलाय. कांदा, कोथिंबीर आणि खडा मसाला एकत्र काढून तेल गरम करायला टाकलं. त्याच्यात टाकला कांदा, हे टाकल्या मिरच्या, हे कांदा टाकला.
कांदा चांगला भाजून घेऊ, मस्त लाल भडक भाजून घ्यायचा कांदा आणि नंतर आपण पुढची प्रोसेस करू. काय कांदा टाकलाय, भाजालाय, टळ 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 भाजालाय बघा, टळ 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 टळायलाय कांदा. गरमच्या गरम तेल वरून ऊन खालून जाळ, गरमच्या गरम तेलात कांदा जळायलाय.
प्रेम ये इकडे, प्रेम इकडे एक एक वस्तू हाताखाली दे ना. ये.
बघा हे असं तळायला पाहिजे कांदा, म्हणजे त्याला कलर ते लाल, मग आपल्याला फोडणं द्यायला ती मजा आणि बिर्याणी झालीच खायला ती वा वा मजाच.
हा टाक ना, मसाला मस्त लागतो सगळा. पुन्हा दही टाकायचं,
हे बघा तळायला कांदा आपला मस्त पैकी.
थोडा दे समजे,
हे टाकल्या मिरच्या.
टाक खाली मिरच्या टाक. पुढे ये जरा, ते पायरी मसाल्यावर सगळा
हे बघा कसे बसले ते वाट बघत हो काय कवाशी ती याला काय कळना आता समजा. हे त्याची शूटिंग करायला मस्त त्याची मजा घ्यायला. हे चालू आहे फोडणी. एकदा थोडं हलवून घेऊ आपण, म्हणजे कसं सगळं मटेरियल खालीवर यायला सगळं भाजून व्यवस्थित येतंय, बरोबर का नाही? व्यवस्थित भाजून येते. काय पोरं आपली गँग बसलेली तिकडे वाट बघत कधी होतंय कधी होतंय म्हणून गप्पा मारत, आणि सतीश भाऊ एकटा इकडे करायलाय. हे सगळा मसाला टाकलेला आहे मध्ये.
पाय तिकडे लांब तिकडे
वा वा छान छान. हे आपला घरी अद्रक कोथिंबीर लसूण ह्याचं पेस्ट टाकलेलं आहे आता.
काय टाक.
मस्त आपण मिसळून घेऊ ते
नाही आता टाकू पाणी, तुला मसाला टाकू नको नको, टाकू नको.
छान पैकी. आपण आता तळून घेऊ हे.
थांब थांब, काढी ह्याच्यातून काढी.
ह्याच्यात टाकू आता आपण हे खडा मसाला सगळा. ह्याच्याशिवाय काय बिर्याणीला मजाच नाही, कारण की हा खरा बिर्याणीचा मसाला. बिर्याणीचा मसाला टाकल्याशिवाय बिर्याणीला मजाच नाही. हे आता चांगला भाजून घेऊ आपण, मस्त तळून घेऊ.
अरे पाणी गरज आहे.
वा
पुन्हा मटण टाकायचं, पाणी
तळून घ्यायचं हे.
फोडून फुट टाक एक पट पट पट
हे दही टाक, हे दहीचं पॉकेट आपण सगळे टाकून घेऊ.
राईट टाक सगळं टाक, फेकून नका दे इकडे कवर. दुसरी फुट पट पट
एक पाकिट टाकलं दहीचं, हे दुसरं पाकिट आलं,
व्यवस्थित टाक, टाक ना फुट तिकडे टाक सगळे टाक.
आता हे तिसरं पाकिट आलं.
पाणी म्हणजे थांब, मटण नाही टाकायचं.
हे बघा तिसरं पाकिट आलं आता.
जा बरं पाणी
एक नंबर असं बिर्याणीची आपली रेसिपी चालू आहे.
मसाला बघा नंबर झाला. स्वप्नील कोणतरी पाण्याला टाकी, तांदूळ धुवून टाकायला लागतं
बहुतेक याला बिर्याणी म्हणत नाही, त्याला मटन मंदी म्हणतात, पण आपण त्या इकडे बिर्याणीच म्हणतात त्याला.
पण पाणी लागतं.
हे नंबर एक असा मसाला झालेला आहे तयार आपला.
ह्याला हलवून घेऊ आता आपण जरा.
व्हिडिओ घेतो तुम्हाला.
हो काय दोघे जण निघाले कुठे की आता ते माहित नाही आपल्याला.
स्वप्नील या मग माहिती आहे मटण टाक त्याच्यावर.
इथं जाळ लावीत बसलीत काही जण. मसाला तळतय तळ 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 नंबर एक.
कुठं आहे पाणी? हे मग पाणी कुठं आहे?
हे बघा
इकडे आहे, पलीकडे जा. पाणी आहे. हम्म.
छान प्रकारे तळत आहे मसाला तेलामध्ये.
नाही नाही.
आता पूर्णपणे सगळे मसाले आपले गेलेले आहेत मध्ये. आता टाकलं मटण. मटण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. हे बघा मटण हे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं.
बबल्या
सतीश भाऊ नंबर एक करायला ते मिक्स.
बबल्या जाळा हे मिठाचं टाकावं लागेल.
जाळ चालूच आहे खालून देणं. आता टाकायचं मीठ चवीपुरतं. किती टाकायचं मीठ? चवीपुरतं टाकायचं मीठ. जेवढी चव तेवढं मीठ. घाल मग पीठ.
दहीचं पाणी टाक प्यायचं. पाणी, दह्याचं पाणी.
लावला जाळ.
कसं टाका काही एवढं जास्त माहिती
ही टाकली वरून कोथिंबीर,
पाणीच नाही म्हणून पाणी टाक, पाणी आणा गेली.
जे की टाकायला नको पाहिजे होती पण टाकली, जमली गेली गोष्ट.
मसाला म्हणजे मसाला झाला ना.
<clears throat> हलून घेऊ मस्त पैकी. आता आता टाकले आपले तांदूळ. अर्ध काम तर आपलं इथं संपलं. आता फक्त बघायची वाट, तयार होण्याची वाट, दम द्यायची वाट.
कशाला
हे चांगलं हलून घेऊ आपण आणि वाट बघत बसू.
तांदूळ कोकण हाय पुढे.
छान प्रकारे हलवून घेत आहेत आता. हे बघा छान प्रकारे असं हलवून घेऊन
पाणी सोडलं, पाणी
आता दम द्यायला आम्हाला. त्याला हे आपल्या सामसूम शेतात बघा आपली पार्टी चालू आहे. बिर्याणीचं सगळं प्रोसेस झालेली आपली. अजून वर थोडं मीठ टाकूया, थोडं कमी पडलं होतं, चाटून बघितल्यामुळे कळालं. मीठ थोडं टाकलं. जाळ लावणं चालू आहे इकडं. मग हे आणलं पाणी आमच्या मित्रांनी.
हळदी टाक,
बबलू टाकताय आमचा पाणी, जेवढं लागते तेवढं. अर्धी घागर टाकली, ही अर्धी घागर टाकली, पण भाऊ म्हणला अजून टाकावं लागेल, एकदा हलवून घेतो म्हणला. हे हलवून घेणं चालू आहे.
मिठाचा आकार
छान प्रकारे असं हलवून घेणं चालू आहे.
आता नाही केलं पुन्हा शिजल्यावर. मीठ कमी जास्त कमी कमी टाकून खाते.
हे बघा चाटून बघितलं डबल. हे अजून पाणी टाकलं थोडं.
मला चालती बाबा ना.
ही आता आम्ही वाट बघतो बाबा, भूक तर लागली आले म्हणून काड्या खावा लागायल्यात. हे आता सामसूम झालंय सगळं, भूक लागली, काय कुठं मन लागणार काय नाही. दम द्यायची शिजायची वाट बघू लागलो आम्ही आता बिर्याणी. सगळे तिथंच बसून होते. कांदा लिंबू चालू होते. हे कमरेवर हात ठेवून वाट बघायला हसायले. तयार व्हायला आली होती बिर्याणी म्हणून खुश झाली होती पार्टी.
हे जाळ चालूच होता. हे बघा आता सगळे वाटच बघून आहेत आता कधी होणार कधी होणार. शेवटी बिर्याणी झाली तयार. बसले सगळे वाट बघत. मी तोपर्यंत यांना तेरा मधला एक सीन करून टाकतो. हे मोराचा पंख जसं छातीला लावतात तसं मी लावून दाखवतो. ही बघा आपली बॉडी, हे मोराचा पंख सलमान खान जसं छातीला लावते तसा मी लावून दाखवतो. देखो है का नाही, same to same Salman Khan आहे का नाही. आता थोडं झोपून घेतो गडे, बिर्याणीची काय दम लागत नाही, बिर्याणी काय होत नाही तोपर्यंत काय मी उठणार नाही बाबा. लय वेळ लागते वाटायले, पोरं सगळे दमून गेले तेव्हा काय. मी एक झोपच काढतो आता. हे पोरं माझ्या संग मजाक करण्याचा प्रयत्न करीत आहेत. मला झोपेतून उठण्याचा प्रयत्न चालू आहे. एक झोप काढतो आणि नंतर उठतो. चला फायनली ही उकळी फुटलेली आहे, बिर्याणीला दम लागत आहे. छान प्रकारे असं दिसत आहे बाबा. हे तांदूळ टाकून घेऊ गरम पाण्यात, फोडून घेऊ तांदूळ आता आपण. हे तांदळाचा कट तांदळाचा पोता फोडलेला आहे, ते फोडून टाकूया आपण आता बिर्याणीच्या त्या मसाल्यात. बिर्याणीच्या मसाल्यात टाकू, थोडे वाट बघू आता हे गरम व्हायचं आणि आपण त्याला हलवून घेऊ मस्तपैकी. आता हलवून घेऊ एकदा. हे बघा हलवून घेऊ आता. तांदूळ बिंदूळ टाकले त्याच्यात आता फायनली. हे मस्तपैकी हलवून घेतल्यानंतर आपण
जाळा नाही बोला, वाळलेला लाकूड टाकलं मोठं, दमला जाळ लागतेच. राईट. हम्म इकून टाक बोल, इकून टाक.
इकडून इकडून बघू. बस असं दाबून.
किती झालं इथे? पहिल्यांदा सात मिनिटं झालं.
हम्म.
इथं वर ऊन यायला थोडं थोडं.
आता आपण का नाही मित्रांसोबत आहे मी आता, सगळे वाट बघत आहेत आम्ही बिर्याणी तयार व्हायची. सगळे असे बेसब्रीने इंतजार करत आहेत. माझ्या अंगाला मी काटे लावून घेतले हो काय, फिरून आलतो मध्ये जरा, आणि मला एक गोष्ट सापडली, तोपर्यंत मी काटे काढतो आणि तुम्हाला ती गोष्ट दाखवतो. हे बघा, मला इकडे फिरत असताना सापडले ही वस्तू, दगडानं कोरली आली नंदी बैल.
पाणी आटू द्यावं लागते, पाणी आटू द्यावं लागतं.
बघू शकता हा नंदी आपला.
छान प्रकारे सापडलेला आहे मला. आणि ही आपल्या बिर्याणीला आलेली उकळी आणि आपली होत आलेली आहे बिर्याणी.
कलर टाक.
याच्यावर ढक्कन नसल्यामुळं आपल्याला दम देता आला नाही, तरी पण अशी छान प्रकारे हे थोडं पाणी कमी पडलं तर टाकू आता.
मला चालते.
ह्याच्यावर आता पेपर टाकून असा आम्ही दम दिलेला आहे.
नाही राहते, जाऊ दे तेवढं थोडं राहू दे, तिकडचं तूप आहे.
अशा प्रकारे दम देऊन आम्ही मॅनेज केलेला आहे ढक्कन नसल्यामुळं. तरी पण आमचं आता ते कांदा बिंदा कापून ताटं वाढून घेऊन स्वतः चालू आहे काय जणांचं.
फुलार आहे.
आणि ही बिर्याणी झालेली आहे रेडी. छान प्रकारे दम पण बसलेला आहे तिला. ही रेडी झाली आहे बिर्याणी मस्तपैकी. अशा प्रकारे दिसत आहे आपली बिर्याणी. आणि आता आपण बसू जेवायला आणि जेवून आपली पार्टी संपली. हे अशा प्रकारे आमचा आजचा ब्लॉग. हे बघा, अशा प्रकारे दिसते बिर्याणी आता. नंबर एक अशी ती बिर्याणी जमलेली आहे आपली. आपल्याला फक्त खायचं काम आणि घरी जायचं काम. हे पूर्ण ब्लॉग आपला संपलेला आहे आता. हे सगळ्यांचे जेवण होत आलेले आहेत. मी पाणी वाढतोय आता सगळ्यांना. आम्ही तर खाऊन बसलोच लगेच. हे बघा, सगळ्यांचे जेवण झालेले आहेत. अशा प्रकारे आमचं निसर्गरम्य वातावरणात बिर्याणीची पार्टी झालेली आहे सक्सेसफुल.